नमस्कार मित्रांनो, आपण मोसंबीमध्ये आपण याच्यात कपाशी सरकी लागवड केली होती मित्रांनो. आणि सरकी लागवड केल्याच्या नंतर सरकी आणि अशी पाट्या पाट्यात तूर लावली होती मोसंबीमध्ये. आणि आपण आता काय केलेलं आहे, मोसंबीमधील सरकी ही काढून घेतलेली, म्हणजे उपटून घेतली. उपटून घेतल्याच्यानंतर झाडं थोडे ताणावर सोडले होते आपण. हे बघून घेऊ शकता, आता झाडं फुटायला लागलेली, फुटी एकदम भारी. तर मित्रांनो, आता झाडं ताणावर सोडल्याच्या नंतर आपण सरकी काढून घेतली, त्यानंतर झाडं ताणावर सोडले. झाडं आता एकदम व्यवस्थितरित्या फुटायला लागलेली आहे बघा, फूट चांगली फुटलेली. आणि याच्यामध्ये म्हणून आपण आंतरपीक म्हणून आपण बाजरी पीक घेतलेलं आहे, बघून घेऊ शकता. आपलं अंतर 16 फूट आहे दोन झाडाच्या मधील. तर आपण अडीच फुटावर 3 तास मग बाजरीची लागवड करून घेतलेली, लावणी करून घेतलेली दोरीच्या साहाय्याने. बघून घेऊ शकता, एकदम मधोमध तीन तीन तास लावलेली प्रत्येक पाट्यामध्ये. आणि आपल्या जे मोसंबीच्या बुडाचे जे वरम आहे, प्रत्येक मोसंबीच्या हारीला आपण अशी वरमं ओढून घेतलेली आणि त्याच्यामध्ये आपण एक आंतरपीक जेणेकरून आपल्या मोसंबीला बाधा होऊ नये, त्याच्यामुळं आपण एक ह्याच्यामध्ये शेपूची लागवड केलेली. हे बघून घेऊ शकता, असे दोन्ही बाजूला वरमाच्या साईडला शेपू लावलेला आहे, शेपू आणि त्याच्यानंतर कोथिंबीर अशी लागवड करून घेतलेली बघा मित्रांनो. आणि ह्या पट्ट्यामध्ये बाजरी अशी लागवड केलेली मित्रांनो. याच्यामध्ये हे बघा शेपू आणि 3 तास बाजरी आणि वरमाच्या खेटून शेपू, म्हणजे जेणेकरून जो काही मोसंबीला म्हणजे जे वाढणारे पिकं असते ह्या पिकाने मोसंबीला हवा लागत नाही. पण हे जे भाजीवर्गीय पीक आहे शेपू, याच्यामुळं हवा अशी खेळती राहते. जरी बाजरी वाढल्याच्या नंतर हे 3 तास उंच गेल्यानंतर हा भरपूर मोठा पट्टा आहे, हा पट्टा 10 फूट पट्टा आहे, म्हणजे हवा खेळती राहणार. त्याच्यामुळं आपण हे शेपूचं पीक 25 ते 30 दिवसात निघून जाणार आहे. आणि याच्यामध्ये आपण विशेष म्हणजे 2 फूट कोळपं चालतं मित्रांनो, 2-1.5 फुटाचं कोळपं चालतं. त्याच्यामुळं मोसंबीला काहीच अपाय तर होणारच नाही.
त्याच्यामुळं हे पीक माझ्या मते व्यवस्थितरित्या चांगलं राहील. बघू शकता या प्रकारे आम्ही सरकी काढून, खरीप सरकी काढून रब्बीमध्ये आपण उन्हाळी बाजरी हे पीक घेतलेलं आहे. बाजरी पेरलेली आपण 2 जानेवारीला मित्रांनो. आता भरपूर अशी वाढलेली. हे बघू शकता कोथिंबीर, याच्यामध्ये कोथिंबीरही लावलेली आपण. कोथिंबीरही आता चार चार पानावर आलेली. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंटद्वारे कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.